सुळेंविरोधात उमेदवार देणं हा दादांचा निर्णय असूच शकत नाही, मात्र प्रत्यक्षात हा दिल्लीमध्ये बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचा दबाव होता. दबावाला बळी पडणं हा वैयक्तिक विषय असला तरी स्वाभिमान, विचारधारा आणि साहेबांना सोडून तुम्ही भाजपचं मांडलिकत्व स्वीकारलं आणि यामध्ये एक क्षमता असलेला नेता बळीचा बकरा ठरला याचं मात्र दुःख राहील, असं रोहित पवारांनी म्हटलंय.
दादांना ओळखलं, हे जे पूर्वीचे दादा होते, जेव्हा लोकसभेचं सीट स्वतःच्याच घरातून त्यांनी ते डिक्लेअर केलं, मलाही वाटत होतं तो कदाचित त्यांचा निर्णय नसावा व्यक्तिगत. आता दादा काल बोलले की चूक झाली, पण याच्यामध्ये जर आपण खूप खोलात गेलो तर भाजपचे काही नेते उलटा प्रचार करतायत की तो निर्णय हा दादांचाच होता, पण आम्हाला असं वाटतं की तो दादांचा नसावा. केंद्रात बसलेले गुजरातचे जे नेते आहेत त्यांनी कदाचित तो निर्णय दादांवर लादला असावा. फक्त फरक एवढाच आहे पूर्वीच्या दादांमध्ये आणि आत्ताच्या दादांमध्ये की कुठंतरी केंद्रासमोर दादा आज झुकल्यासारखे वाटतात.
Zee 24 Taas.